मन समाजा आपला सत्कार केलेला आहे भव्य त्यांनी आपली मिरवणूक काढली काय तुमची भावना आहे आज मी आज मनापासून खर तर माझा अशी हे काय फार मग काय माझी आवड परंतु या समाजाचा ह्या केलेल्या कामामुळे उत्साह एवढा प्रचंड होता की त्यांना जर मी अडवलं असतं त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या असत्या म्हणून ते सगळं मी स्वीकार कोणतंही काम चांगलं केल्यानंतर लोकांकडून शाबासकीची थाप आपल्या पाठीवर मिळत असते यलमार समाजाकडून मला ही मिळालेली सन्मानाची पाठी थाप आहे आणि असे छोटे छोटे समाज जे तालुक्यात आहेत त्या सर्व समाजासाठी निश्चितपणानं भरीव असून चांगलं काम करून दाखवणार आहे हे माझं एक स्वप्न बापू तुम्ही आप ठिकाणी अप्रत्यक्षरित्या विधानसभेसाठी तुम्ही थोडीशी ही दिलेली आहे मी परंतु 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 तालुक्यामध्ये जय गुरुची जी जोडी आहे ती तुम्हाला खरं तर ओळखली जाते आता कसं असते राजकारणात अनेक गोष्टी आपण ठरवून घेतो एक राजकारण हे जेवढं कर्तृत्वा आहे तेवढं वाटत आता माझी आणि आबाची जोडी कुठूनही माझी प्रामाणिक भाऊ तशी दीपक आबांची अशीच बाबू हा मार्ग काय या महिन्यात निघतो त्याची आपण वाट बघत बसलो वरिष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी महायुतीचे शिंदेसाहेब आहेत फडणवीस साहेब आगीदार हे फक्त तर एक मार्ग काढतील असं मला विसरू